सिंदखेड राजा तालुक्यातील चोवीस शेतकऱ्यांची फसवणूक उघड. फसवणुकीपासून वाचण्यासाठी तरुणाचा विषप्राशनाचा बनाव. किनगाव राजा पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न फसला. सिंदखेड राजा तालुक्यातील लिंगा देवखेड परिसर पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. येथील पवन प्रल्हाद जायभाय या तरुणानं स्वतः विष प्राशन करतानाचा व्हिडिओ सोशल मिडीयावर पोस्ट केल्यानंतर खळबळ उडाली होती. व्हिडिओमध्ये त्याने किनगाव राजाचे ठाणेदार आणि इतरांच्या त्रासाला कंटाळलो असं सांगून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. मात्र पोलिसांच्या सखोल चौकशीतून या घटनेमागचे खरे सत्य उघड झाले असून ही आत्महत्येची नाट्यमय घटना पोलिसांवर दबाव आणण्यासाठी आणि स्वतःवरील फसवणुकीच्या गुन्ह्यापासून सुटका मिळवण्यासाठी रचल्याचं स्पष्ट झालं आहे. याबाबतचा घटनेचा तपशील अधिक. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुष्पा प्रल्हाद जायभाय राहणार लिंगा यांनी कारभारी सांगळे व इतर दोन जणांविरोधात घरासमोर शिवीगाळ व वाद झाल्याची तक्रार दाखल केली होती. पैशाच्या वादावरून झालेला हा प्रकार असल्यानं तो चौकशीवर ठेवण्यात आला होता. यानंतर सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुष्पा जायभाय यांचा मुलगा पवन प्रल्हाद जायभाय वय बत्तीस यानं रामेश्वर सांगळे राहणार जवळका यांनी त्याची बैलजोडी चोरून नेल्याची तक्रार केली. परंतु चौकशीत सांगळे यांनी सांगितले की प्रल्हाद जायभाय यांनी घेतलेल्या कापसाच्या पैशांच्या बदल्यात ही बैलजोडी तात्पुरती वापरण्यास दिली होती. यानंतर इतर शेतकऱ्यांनीही पोलिसांकडे अर्ज देऊन पवन आणि प्रल्हाद जायभाय या, या दोघांनी त्यांच्या शेतीचा माल घेऊन पैसे दिले नसल्याची तक्रार केली. पोलिसांनी प्रल्हाद जायभाय यांना समजपत्र देऊन जर आपण चौकशीसाठी आले नाही तर सर्व शेतकऱ्यांच्या तक्रारीवरून आपल्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला जाईल असे सांगितल्यानंतर पवन जायभाय यांनी आपल्या घरात व्हिडिओ क्लिप तयार करून आपल्या मृत्यूस ठाणेदार आणि संबंधित लोक जबाबदार असतील असं सांगत कीटकनाशक प्राशन केले. हा व्हिडिओ सोशल मिडीयावर टाकल्यानंतर त्याला तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र बीबी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं आणि नंतर जालना येथील सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आलं. सदर प्रकरणी चौकशी ठेवण्यात आली आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी लोणार तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
पैसे त्यांनी दिलेले नाहीत. असे शेतकरी सुद्धा आमच्या जवळ आले, त्यांनी सांगितलं बाबा असे असे आमचे पैसे देणे लागते. सदरची अमाऊंट काही लाखाच्या घरात होऊ शकते. प्रथमदर्शनी आमच्याकडे अजून पाच सहा अर्ज आलेले आहेत, अजून काही अर्ज येणं शिल्लक आहे, ते सर्व अर्ज आम्ही घेत आहोत. सध्याचा व्यव व्यवहार दोन हजार तेवीस पण चालू तेवीस पण चालू आहे. त्यावेळेस आम्ही पवन साहेबांना सांगितले तुमच्या वडिलांना तुम्ही अठ्ठावीस रोजी घेऊन या, अन्यथा आम्हाला आपल्या विरुद्ध फसवणूक केल्याबाबतचा गुन्हा दाखल करावा लागेल.
त्याच्यानंतर ते आमच्या पोलीस स्टेशनमधनं रिसर घरी गेले. घरी गेल्यानंतर त्यांनी घर त्याच्यावर गुन्हा दाखल होईल या याचा त्यांना मानसिक त्रास झाल्याने त्यांनी घरी जाऊन एक व्हिडिओ क्लिप तयार केली. त्या व्हिडिओ क्लिपमध्ये माझ्या जाचाला व जो सांगळे आहे कारभारी सांगळे यांच्या हे माझ्या मृत्यू जबाबदार राहतील असं एक ॲडो व्हिडिओ क्लिप बनवून त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केली होती आणि त्यांनी विषारी औषध प्राशन प्राशन करून घेतलं होतं. सदरची क्लिप आम्हाला भेटली. सदर क्लिपवर आम्ही शहानिशा केली असता सदर जो पवन साहेब आहे याच्यावर बीबी पोलीस बीबी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे उपचार झाले, प्रथम उपचार झाले, त्याची प्रकृती स्थिर होती. त्याच्यानंतर अधिक चांगल्या उपचारासाठी त्यांना जालना येथे सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आलं होतं. बीबी येथून एम एल सी आम्हाला प्राप्त झाली. एम एल सी प्राप्त होताच आम्ही त्याचा जबाब नोंदवण्यासाठी पोलीस अंमलदार सामान्य रुग्णालय जालना येथे पाठवले होते, परंतु त्यांनी आज रोजीपर्यंत कोणताही स्टेटमेंट कोणाविरुद्ध दिलेलं नाही. त्याच्यानंतर त्याची आज रोजी तो सक्षम असल्यामुळे त्याची त्याचा त्याला डॉक्टरांनी वैद्यकीय उपचार करून डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. दरम्यानच्या काळात हा जो फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ नये म्हणून त्यांनी आमच्यावर दबाव टाकण्यासाठी, गुन्हा होऊ नये म्हणून आम्हाला भाग पाडण्यासाठी आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आम्ही त्याच्या विरुद्ध दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजीच बी एन एस कलम दोनशे सव्वीसनुसार रितसर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. चौकशी दरम्यान अनेक शेतकरी आमच्याकडे आले आणि त्यांनी ह्या व्यक्तीने आमच्या आमच्याकडनं शेतमाल घेतलेला आहे आणि त्याचे पैसे अद्यापर्यंत दिलेले नाहीत, याची चौकशी सुरू आहे आणि चौकशी सुरू होताच संबंधितावर गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे.